नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी महिला बाल विकास विभाग भरती, समाज कल्याण विभाग भरती तसेच आदिवासी विभाग भरती या भरतीसाठी काही महत्त्वाचे आपण जनरल नॉलेज आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण ए टी सी एसचे पी वाय क्यू असणार आहे. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, I B P एसने आणि टी सी एसने यापूर्वी विचारलेले प्रश्न आहे, जिल्हा परिषदला किंवा वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न होता, माहिती तंत्रज्ञान कायद्याची अंमलबजावणी कोणत्या वर्षी करण्यात आली? महा माहिती तंत्रज्ञान कायद्याची जी काय अंमलबजावणी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे सतरा ऑक्टोबर दोन हजारमध्ये, दुसरा ऑप्शन आहे अठरा ऑक्टोबर दोन हजारमध्ये, तिसरा ऑक्टोबर आहे तिसरा ऑप्शन आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पाचमध्ये आणि चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे यापैकी नाही. म्हणजे I B P एसने घेतलेला हा पेपर आहे, पाच ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले. तर पहा, माहिती तंत्रज्ञान कायद्याची अंमलबजावणी सतरा ऑक्टोबर दोन हजारमध्ये करण्यात आली. सतरा ऑक्टोबर दोन हजारमध्ये करण्यात आली. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पाहता पुढचा प्रश्न पहा, ए टी एमच्या बाबतीत महाराष्ट्रात कितवा क्रमांक लागतो? ए टी एमच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग पहा, पहिला ऑप्शन दिले आपल्याला पहिला, दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे दुसरा, तीन नंबरचा ऑप्शन आहे तिसरा, चार नंबरचा ऑप्शन आहे पाचवा आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे सहावा. तर ए टी एमच्या वापराबाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याचा जो काही क्रमांक आहे तो दुसरा लागतो. कितवा लागतो? दुसरा. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न महत्त्वाचा होता, संपूर्ण प्रश्न हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. पुढचा प्रश्न पाहता तीन नंबरचा पहा, भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण? संपूर्ण प्रश्न विचारलेले पहा, I B P एसने विचारलेले संपूर्ण प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण? तर भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न मित्रांनो सोपा होता, हा प्रश्न ग्रामसेवक भरतीला विचारलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, सर्वात जास्त अविश्वास ठराव मांडण्यात आलेला भारतात मांडण्यात आलेले भारतातील पहिले पंतप्रधान कोण होते? पहा, भारतातील असे कोणते पंतप्रधान आहे की ज्यांच्या विरुद्ध सर्वात जास्त अविश्वास ठराव मांडलेले आहेत? पहा, पहिलं ऑप्शन दिलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू, दोन नंबरचा ऑप्शन आहे अटल बिहारी वाजपेयी, तीन नंबरचा ऑप्शन आहे डॉक्टर मनमोहन सिंग, चार नंबरचा ऑप्शन आहे मोरारजी देसाई आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे इंदिरा गांधी. हा सुद्धा प्रश्न I B P एसने विचारलेला आहे. तर भारतात सर्वात जास्त अविश्वास ठराव मांडण्यात आलेले पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर ते आहेत मित्रांनो इंदिरा गांधी. इंदिरा गांधीच्या इंदिरा गांधीच्या विरुद्ध सर्वात जास्त अविश्वास ठराव मांडण्यात आलेले होते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे पंतप्रधान झाले त्यामध्ये सर्वात जास्त अविश्वास ठराव इंदिरा गांधी यांच्या विरुद्ध मांडण्यात आलेले होते. ऑप्शन क्रमांक पाच आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, निरोगी राहण्यासाठी दररोज किती लिटर पाणी प्यावे? निरोगी राहण्यासाठी दररोज किती लिटर पाणी प्यावे अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. पहिला ऑप्शन पहा दहा लिटर, दोन नंबरचा ऑप्शन आहे पंधरा लिटर, पाच लिटर, दोन नंबरचा ऑप्शन आहे पंधरा लिटर, तीन नंबरचा ऑप्शन आहे पाच लिटर, चार नंबरचा ऑप्शन आहे सहा लिटर आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो आठ लिटर. तर निरोगी राहण्यासाठी दररोज आपण किती लिटर पाणी प्यावे अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, म्हणजे आपण दररोज पाच लिटर पाणी प्यावे. पहा, निरोगी राहण्यासाठी आपण कमीत कमी दररोज पाच लिटर हे पाणी पिलं पाहिजे. पुढचा प्रश्न पाहता, हा जो काही प्रश्न आहे सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. सफरचंदामध्ये कोणत्या स्वरूपाचा आम्ल असतं? तर पहा, पहिलं ऑप्शन आहे लॅक्टिक आम्ल, दोन नंबरचा ऑप्शन आहे फॉर्मिक आम्ल, तीन नंबरचा ऑप्शन आहे सायट्रिक आम्ल, चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो मौलिक आम्ल आणि चार नंबरचा ऑप्शन आहे पाच नंबरचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर पाच सफरचंदामध्ये जे काही आम्ल असतं त्या आम्लाला मौलिक आम्ल असं म्हटलं जातं. मग सायट्रिक आम्ल कशामध्ये असतं? तर लिंबामध्ये असतं. मॉर्फिक आम्ल कशामध्ये असतं? तर मुंगीच्या चाव्यामध्ये मॉर्फिक आम्ल असतं. लॅक्टिक आम्ल कशामध्ये असतं? तर ते दह्यामध्ये असतं. हे जे काही आम्ल आणि आम्लारी यामध्ये मित्रांनो शंभर टक्के परीक्षेत प्रश्न विचारले जातात. हे I B P एसने विचारलेले प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न पहा, जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? जिल्हा परिषदेचे जे काही अध्यक्ष आहे यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. पहिला ऑप्शन दिले पाच वर्षाचा, दोन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो अडीच वर्षाचा, तीन नंबरचा ऑप्शन आहे साडेतीन वर्षाचा, चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो दोन वर्षाचा आणि पाच नंबरचा ऑप्शन आहे साडेपाच वर्षाचा. तर जिल्हा परिषदेचे काय अध्यक्ष आहे यांचा कार्यकाल एकूण अडीच वर्षाचा असतो. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर मला ग्रामसेवक याचे काही सरपंचाचा कार्यकाल सांगा. त्याच्यानंतर आता नगर परिषदेचे काय अध्यक्ष यांचा कार्यकालाचा कालावधी बदललेला आहे, तर आता नगर परिषदेचे काय अध्यक्ष यांचा कालावधी किती करण्यात आला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जिल्हा परिषदेचे काय अध्यक्ष यांचा कार्यकाल अडीच वर्षाचा आहे आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला आता कोणत्या मंत्र्याचा दर्जा देण्यात आलेला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा, धवल क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? पहिला ऑप्शन आहे वर्गीस कुरियन, दोन नंबरचा आहे स्वामीनाथन, तीन नंबरचा ऑप्शन आहे नॉर्मन बोरलॉग, चार नंबरचा ऑप्शन आहे वसंतराव नाईक. आता या ठिकाणी एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, ही कन्सेप्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. पहा, धवल क्रांती कशा संबंधित संबंधित होती? तर ती दुधाच्या संबंधित होती, लक्षात ठेवा. आणि धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर वर्गीस कुरियन, डॉक्टर वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक आहेत. मग स्वामीनाथन जर पाहिलं तर हे मित्रांनो या ठिकाणी भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? स्वामीनाथन आहेत. नॉर्मन नॉर्मन बोरलॉग कोण आहेत? तर मित्रांनो नॉर्मन बोरलॉग हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत आणि वसंतराव नाईक हे कोण आहेत? तर महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक आहेत. पहा, याच्या वेगवेगळे प्रश्न विचारले जातील. भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? डॉक्टर स्वामीनाथन यांना म्हणतात.
जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण म्हणतात? डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना म्हणतात. आणि महाराष्ट्र राज्याच्या हरित क्रांतीचे जनक कोण म्हणतात? वसंतराव नाईक यांना म्हणतात. आणि आपल्याला प्रश्न विचारला होता धवल क्रांतीचे जनक कोण आहे, तर वर्गीस कुरियन. ऑप्शन क्रमांक एक होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. या कन्सेप्टवर मित्रांनो I B P S असो का टी सी एस असो शंभर टक्के प्रश्न विचारतो. पुढचा प्रश्न पहा, अटल पेन्शन योजना किती वर्षे वयोगटासाठी आहे? अटल पेन्शन योजना किती वर्षे वयोगटासाठी आहे? पहिला ऑप्शन पहा अठरा ते चाळीस, दोन नंबरचं अठरा ते पंचेचाळीस, तीन नंबरचं ऑप्शन आहे अठरा ते पन्नास, चार नंबरचं ऑप्शन आहे अठरा ते साठ आणि पाच नंबरचं ऑप्शन आहे यापैकी वयोमर्यादा नाही, म्हणजे वयोमर्यादा नाही अशा स्वरूपाचा ऑप्शन आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर अटल पेन्शन जी काही योजना आहे ही अठरा ते चाळीस वर्ष वयोगटासाठी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पाहता मित्रांनो, वनस्पती नायट्रोजन कशाच्या स्वरूपामध्ये घेतात? पहा वनस्पती जे काही नायट्रोजन आहे कशाच्या स्वरूपामध्ये घेतात? वनस्पती नायट्रोजन कशाच्या स्वरूपामध्ये घेतात? पहिलं ऑप्शन पहा अमोनिकलच्या स्वरूपामध्ये, दोन नंबरचा ऑप्शन आहे क्लोराईडच्या स्वरूपामध्ये, तीन नंबरचा ऑप्शन आहे सल्फ्युरिक आम्लाच्या स्वरूपामध्ये, चार नंबरचा ऑप्शन आहे नायट्रेटच्या स्वरूपामध्ये, पाच नंबरचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर वनस्पती नायट्रोजन कशाच्या स्वरूपामध्ये घेतात? तर वनस्पती जे काही नायट्रोजन आहे हा कशाच्या स्वरूपामध्ये घेतात? तर नायट्रेटच्या स्वरूपामध्ये घेतात. नायट्रोजन हा नायट्रेटच्या स्वरूपामध्ये घेतात. आता नायट्रोजन आहे काय? तर आपली जी काही हवा आहे मित्रांनो, हवेमध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे अठ्याहत्तर टक्के असतं. आता नायट्रोजन हे वनस्पतीच्या वाढीसाठी खूप आणि खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. हवेमध्ये सर्वात जास्त प्रमाण कशाचं असेल तर ते नायट्रोजनचं आहे. ऑक्सिजनचं प्रमाण जर विचारलं तर तुम्हाला लक्षात ठेवा आपल्या ऑक्सिजनचं प्रमाण एकवीस टक्के हवेमध्ये आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जर विचारलं तर झिरो पॉईंट झिरो तीन टक्के एवढं हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचे एकक आहेत पहा, हे एकक परीक्षेला विचारले जातात. नायट्रोजनचं प्रमाण अठ्याहत्तर टक्के हे वनस्पतीच्या वाढीसाठी महत्त्वाचं असतं, हे लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न पाहता, सर्व प्रश्न मित्रांनो टी सी एसने आणि I B P एसने विचारलेले आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत, पाच ऑप्शन आहे, म्हणजे याचा अर्थ हे मित्रांनो I B P एसने यापूर्वी विचारलेले प्रश्न आहेत. अकरा नंबरचा प्रश्न पहा, खरीप हंगामामध्ये घेतले जाणारे पीक कोणते? आता खाली जे काही आपल्याला पीक दिले यापैकी खरीप हंगामामध्ये घेतलं जाणारं पीक कोणतं, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. पहिला ऑप्शन पहा, सर्वप्रथम तर लक्षात ठेवा खरीप म्हणजे काय, खरीप खरीप आणि पहा मित्रांनो या ठिकाणी खरीप पीक आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पहा खरीप पिकामध्ये कशाचा समावेश होतो हे तुम्हाला माहीत असतं. खरीपमध्ये कशाचा समावेश होतो? खरीप आणि एक म्हणजे र रब्बी, पहा रब्बी हे असे दोन पिकाचे प्रकार पडतात. खरीप म्हणजे जे पिकं मित्रांनो पावसाळ्यात घेतले जातात त्याला खरीप पिकं असे म्हणतात. रब्बी पिकं म्हणजे जे पिकं हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये घेतले जातात त्याला रब्बी पिकं असं म्हटलं जातं. मग पहा ज्वारी या ठिकाणी खरीपमध्ये घेतली जाते, सोयाबीन ही सुद्धा खरीपमध्ये पावसाळ्यामध्ये घेतली जाते, सूर्यफूल सुद्धा. आता सूर्यफूल हे असे आहे मित्रांनो हे तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं, हे एक लक्षात ठेवा, म्हणजे हे खरीपमध्ये सुद्धा येतं आणि रब्बीमध्ये सुद्धा येतं. कापूस हे पीक या ठिकाणी खरीप हंगामामध्ये घेतलं जातं आणि आपल्याला विचारलं काय खरीप हंगामामध्ये घेतली जाणारी पिके कोणती, तर पहा या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक पाच लिहावं लागेल, म्हणजे वरीलपैकी सर्व हे खरीप हंगामामध्ये घेतले जातात. ज्वारीसुद्धा हे जे ज्वारी खरीप आणि रब्बी रब्बी दोन्हीमध्ये घेतली जाते. सोयाबीन खरीप आणि रब्बी दोन्हीमध्ये सुद्धा घेतली जाते. सूर्यफूलसुद्धा तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं, त्याच्यामुळे याचासुद्धा खरीपमध्ये समावेश होतो, हे लक्षात ठेवा. प्रश्न या ठिकाणी असा असता तर खालीलपैकी कोणतं पीक हे तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं? तर सूर्यफूल हे पीक मित्रांनो तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि जे काय मित्रांनो अमेरिकामध्ये सर्वात जास्त मक्याचं उत्पादन होतं हे लक्षात ठेवा. आफ्रिकन टॉल ही कोणत्या पिकाची जात आहे हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचार आहे. आफ्रिकन टॉल ही एक मक्याची जात आहे हे लक्षात ठेवा. आफ्रिकन टॉल कशाची जात आहे? मक्याची जात आहे. मित्रांनो एम पी एस सी करा का कोणत्या परीक्षेला पिकाच्या जाती ह्या विचारल्या जातात. आता मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार पाहणार आहोत. यावर सुद्धा खूप वेळेस परीक्षेला प्रश्न विचारले जातात. माहिती तंत्रज्ञान कायद्यासंदर्भामध्ये जर पहा तुम्हाला माहिती हवी असेल तर ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. मग पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जर तुम्हाला जर मिळायचं असेल तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो माहिती तंत्रज्ञान कायद्यासह आणि या कायद्याची परिपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.